मतदानासाठी मुंबईवरून आलेल्या चाकरमान्यांचे मानले आभार. आमदार भास्कर जाधवांनी जाणून घेतल्या चाकरमान्यांच्या भावना. मतदानासाठी मुंबईवरून आलेल्या चाकरमान्यांनी आमदार भास्कर जाधव यांनी भेट घेत चाकरमान्यांचे आभार व्यक्त केले. गाडीमध्ये चढून भास्कर रावांनी चाकरमान्यांच्या भावना जाणून घेतल्या.
चालला धामापूर ना? हा कुंभारखाणी.
हो, कुंभारखानी. हा.
ओळखता काय मला?
हो.
कुठलं ओळखताय म्हणा, काय आम्ही कसं ओळखतो तुम्हाला?
नाही नाही, ओळखतो तर.
अरे तर ते
भात शेती करताना.
कुठे आता मुंबईतनं कुठून सुटलात? गाडी कुठून सुटली?
घाटकोपर. घाटकोपर.
घाट चौकात जा. ड्रायव्हर झोपला होता वगैरे ना,
हा,
हो हो हो.
त्यांनी झोप काढली ना व्यवस्थित.
व्यवस्थित आहे.
हो हो.
चौकात जा, मस्ती करू नका रस्त्याला.
नाही.
मग उगाच गाड्या बिड्या ट्रॅफिक असेल, काल रात्री भरपूर ट्रॅफिक होतं.
नाही नाही, हॅलो हॅलो.
हो हो, आम्ही तीन वाजता आलो.
आज दुपारी निघाला होतात किती वाजता?
हो हो. हा, निघा बारा वाजता निघालो.
रात्री बारा वाजता.
सगळे सगळ्यांचे हाल झाले तसे, पण त्याला इलाज नव्हता.
नाही काय पर्याय.
महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक झाली ना, एका टप्प्यात.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.